नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मिरावली बाबा दर्गाह चौक येथे भाविकांसाठी मोहरम निमित्त भंडारा. अहमदनगर चितळे रोड येथील हजरत मीरा हैदर सय्यद शहा दर्गा येथे मिरावली बाबा यंग सर्कल ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे सर्व धर्मियांसाठी मोहरम निमित्त भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अशफाक शेख यांच्या हस्ते भंडाऱ्याची सुरुवात करण्यात आली. यावेळी यंग पार्टीचे जाकीर सय्यद, राजू सय्यद, एजाज शेख, शहाबाज तांबोळी, अल्तमस शेख, तौफिक सय्यद, नदीम तांबोळी, नदीम सय्यद, अल्फेज शेख, नासिर शेख, अशफाक सय्यद, वसीम सय्यद, मिरावली पहाड दर्ग्याचे खादिम राजूभाई जहागीरदार, अझीम राजे आदी मान्यवर उपस्थित होते. मरहूम शौकतभाई नजीर व मरहूम पत्रकार हाजी अनवर खान यांना देखील श्रद्धांजली वाहण्यात आली. अशफाक शेख म्हणाले की, मिरावली बाबा यंग सर्कल ट्रस्ट दरवर्षी मोहरम निमित्त सामाजिक उपक्रम राबवित असते. अनावश्यक खर्चांना फाटा देऊन गरजू घटकांना अन्नदान देण्यात आले. मुहम्मद पैगंबर यांच्या विचारांशी एकनिष्ठ राहून धर्मासाठी इमामे हसन हुसेन यांनी बलिदान दिले. त्यांच्या बलिदानाची आठवण ठेवून युवकांनी समाजातील गरजू घटकांना मदत करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले.
आज मुहर्रम के सिलसिले में हज़रत सैयद मीरावली हैदर शाह यंग सर्कल की जानिब से यहाँ पर खाने का, भंडारे का प्रोग्राम किया गया. इन लोगों ने खास तौर से ना कुछ ऐसा ढोल ताशे, ना कोई सीडी वगैरह ना लगाते हुए, गोर गरीबों का ख्याल रखते हुए इन लोगों को खाना पहुंचाया और यही इस्लाम की सिखावट है और यही हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की भी सिखावट है. मैं मेरी तरफ से जितने भी यंग ग्रुप है, इन लोगों को मुबारकबाद देना चाहूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मोहरमच्या सहावीनिमित्त मिरावली बाबा यंग सर्कल ट्रस्टच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षी मोहरमच्या सहावीला भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम आमच्या आज या ठिकाणी उपस्थित नसलेले मरहूम हाजी अनवर खान साहेब पत्रकार व शौकत भाई आज ह्या आमच्यात नाहीये, त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली व्यक्त करतोय, कारण त्यांचा नेहमी मार्गदर्शन लाभत होतं आणि यापुढे त्यांचं मार्गदर्शन लाभणं, त्यांच्याच आ- आदर्श विचारावर चालणार आम्ही. त्यामुळेच आज सालाबादप्रमाणे सहावीच्या मोकाट खर्चाला टाळा देऊन, म्हणजे ढोल वगैरे सगळे सगळ्यांना फाटा देऊन, सालाबादप्रमाणे ज्या परंपरेने चालू असलेला आज कमीत कमी पंचवीस वर्षापासून हा भंडार चालू आहे मोहरमच्या सहावीला. आज मिरावली बाबा ट्रस्टचा कार्यक्रम पाहून अनेक मार लोकांनी याचा अं, उद्देश घ्यावा, कारण की हा हा कार्यक्रम करणं म्हणजे सगळ्यांना सोपं नाहीये. मी त्यांच्या सर्व टीमला मनापासून आभार, धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी असा चांगला कार्यक्रम अ, राबवलेला आहे. त्यांना मी शुभेच्छा देतो की त्यांनी यापुढे असेच कार्यक्रम राबवावे अशी मी विनंती करतो.